नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या पी वाय क्यू ॲनालिसिसमध्ये. तुम्हाला मी यापूर्वीही काही व्हिडिओज प्रोव्हाइड केलेले आहेत, ऑडिओज प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्यामध्ये पी वाय क्यू ॲनालिसिस कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्ही प्रिकॉल बॅच फॉलो करत असाल, त्यामध्ये तुम्हाला मी होमवर्क जे दिलेलं असतं रोजच्या सेशन्सनंतर, ते हे की पी वाय क्यू सॉल्व करणे आणि त्याचा डेटा लिहिणे. आता पी वाय क्यू सॉल्व तर तुम्ही बरेच जण करता किंवा काही जण करतही नसतील, पण प्रत्येकानं ते करणं, पुन्हा पुन्हा करणं फार मस्ट आहे. ते एवढ्यासाठी की त्याच्यानं तुम्हाला तुमच्या अभ्यासाला दिशा भेटते आणि स्पेसिफिक टॉपिक्स जर केले तर मग तर आपल्याला काही मार्क्सची खात्री करता येते. तिथे एक आठ प्लस दहा प्लस जे मार्क्स आपण कन्सिडर करतो पंधरापैकी, तर ते तिथं आपल्याला लक्षात घेता येतात. तर तो जो काही पी वाय क्यू ॲनालिसिस करणे आणि डेटा लिहिणे हा मुद्दा आहे, तर ते कसं करावं काय नाही या संदर्भाने आपण काही टॉपिक्स घेऊन त्याच्याबद्दल चर्चा करत असतो. यापूर्वी आपण फिजिक्सचे काही टॉपिक्स केलेले आहेत, पुन्हा बायोलॉजीमध्ये आपण ॲनिमल किंगडमवरती आपण बरीचशी चर्चा केली आहे, त्यातले सर्व पी वाय क्यू ॲनालिसिस घेतलं आहे. जर तुम्ही पाहिले नसतील तर ते आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, ऑडिओज आहेत, व्हिडिओज आहेत, दोन्ही आहेत, ते टेलिग्राम चॅनलवरती आपल्या प्रायव्हेट ग्रुपवरती अवेलेबल आहेतच. तर आत्ता आपण काय करणार आहोत तर बॉटनी या विषयाच्या संदर्भाने पाहणार आहोत. जवळपास एक साठ ते बासष्ट प्रश्नांचा आपण इथे संग्रह घेतलेला आहे, जो की तेवीसपर्यंतच्या एक्झाम्सचा आहे. ओके, त्याच्यानंतर काही तुम्हाला चोवीस आणि पंचवीसला काही एक चार पाच प्रश्न ॲड झालेले दिसतील, ते तुम्ही या ॲनालिसिसच्या नंतर तुम्ही स्वतः सॉल्व्ह करणं म्हणजे फार संयुक्तिक ठरेल आणि तुम्हाला आयडिया येईल की आपण यातून काय समजून घेतलेलं आहे. ओके, तर त्यावेळेस त्या क्वेश्चनचा डेटा करताना तशा पद्धतीने तुम्ही ते करा. तर तुम्हाला काय दिसतं की काय काय प्रश्न आलेले आहेत, जर त्यांना आपण डिवाइड केलं तर एक लक्षात येतं की काही प्रश्न आपल्याला टॅक्सॉनॉमी आणि टॅक्सॉनॉमीच्या नंतर त्याच्यामध्ये पर्टिक्युलर फादर्स कोण आहेत कोणत्या कोणत्या विषयाचे, अशा पद्धतीने एक प्रश्न आपल्याला नेहमी अपेक्षित असतो. त्याच्यानंतर काही प्रश्न हे अल्गीवरती आलेले आहेत. ओके, अल्गीवरती आल्याच्या नंतर अल्गी प्रकार कोणते आहेत, त्याच्यामध्ये त्यांचे उपयोग काय आहेत, त्याच्यात पिगमेंट्स काय आहेत, अशा पद्धतीने एक प्रश्न संच येत असतो, तो इथे देखील आलेला आहे. त्याच्या एक्झाम्पल्सवरती प्रश्न येत असतात. त्यानंतर ब्रायोफायटा असेल, टेरिडोफायटा असेल, जिम्नोस्पर्म्स, अँजिओस्पर्म्सवरती, फंगायवरती आणि लायकेन्सवरती प्रश्न आलेले आहेत. आपण जेव्हा बॉटनीमध्ये जसं ॲनिमल किंगडम पाहतो तसं प्लांट किंगडम पाहताना डिव्हिजन काय करत असतो आपण, क्रिप्टोगॅमी आणि phanerogamy. Are you getting the point? Cryptogamy आणि फॅनोरोगॅमी हे डिव्हिजन केल्याच्या नंतर क्रिप्टोगॅमीमध्ये काय येतात आणि फॅनोरोगॅमीमध्ये काय येतात. क्रिप्टोगॅमीमध्ये काय येतं तुमचं थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा. ओके, त्यांचे मग काय वैशिष्ट्य आहेत, हॉलमार्क्स काय आहेत, हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर इकडे फॅनोरोगॅमीमध्ये काय येतं, जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म. जिम्नोस्पर्मचं सर्व डिटेल्स, अँजिओस्पर्मचे बेसिक डिटेल्स, अँजिओस्पर्ममध्ये पुन्हा मोनोकॉट्स आणि डायकॉट्स आहेत त्याची डिटेल्स. तर त्या संदर्भाने मग ते बॉटनी तुमचं एक चौकस अशी तयारी होऊन जाते तुमची. Are you getting the point? तर ते एकदा झालं आपल्याला की आपल्याला त्याच्यावरती कशाही पद्धतीचे प्रश्न आले की ते सुटतातच आणि मग आपण एकदा ते पी वाय क्यूमधून पाहणं जास्त गरजेचं पडतं.
ठीक आहे, तुम्हाला स्क्रीनवरती ते दिसतच असेल की त्याच्यामध्ये डिटेलमध्ये काय विचारले काय नाही, आपण ते व्यवस्थित तुम्हाला दिले देखील. प्रत्येक प्रश्नामध्ये काय माहिती विचारलेली आहे, जसं की प्लांट फिजिओलॉजीवरती प्रश्न आल्याच्या नंतर त्यांनी फोटोसिंथेसिस असेल, ओव्हर वॉटरिंगने काय होतं, इरिगेशन कशा पद्धतीचं असावं, हॉर्मोन्सवरती, क्रेब सायकलवरती, ओके, त्याच्यानंतर तुमच्या झायझममध्ये किंवा फ्लोएममध्ये जे ट्रान्सपोर्ट होतं त्याच्यामध्ये असेंट ऑफ सॅप वगैरे ही संकल्पना कोणी दिली असेल, प्रोटीन सिंथेसिसबद्दल, मिनरल कॅटायन्स वगैरे, याच्यावरती ते प्रश्न विचारलेले आहेत आणि मग तो डेटा आपल्याकडे असणं फार गरजेचं पडतं तिथं. ठीक आहे, तर आपण क्वेश्चनमध्ये काय आलेत काय नाही आपण त्याच्याबद्दल आता चर्चा करूयातच. मी याच्याबद्दल तुम्हाला हे एक शॉर्ट रिव्हिजन म्हणून हे जे मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये मी दिलेलं आहे, बासष्ट प्रश्नांमध्ये काय विचारण्यात आलेलं आहे, तर तुम्हाला एक शॉर्ट रिव्हिजन देण्यासाठी ते पुन्हा उपयुक्त ठरेल. ओके, तर इकडे जर पाहिलं तुम्हाला पूर्ण प्रश्नांचं जर एक लेखाजोखा घेतलं तर आपल्याला काय लक्षात येतं की क्लासिफिकेशनवरती पन्नास टक्के प्रश्न आहेत, म्हणजे दरवेळेस क्लासिफिकेशनवरती प्रश्न येतोयच, तर मग आपल्याला त्याची तयारी असणं फार गरजेचं ठरतं. ठीक आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला अप्लाइड बॉटनीवरती त्या पर्टिक्युलर प्रोडक्टचा काय उपयोग आहे काय नाही अशा पद्धतीने, टॅक्सॉनॉमीवरती प्रश्न आलेले आहेत, फिजिओलॉजीवरती अशा पद्धतीने, आणि मग मॅच the पेअरच्या संदर्भाने जेव्हा प्रश्न येतो तेव्हा तो अजून सोपा होतो, ज्यांना सोपा जायला पाहिजे. कसा की ज्यांना माहिती आहे की बेसिक ह्या गोष्टी माहिती पाहिजेत त्या असतील तर तिथं तो प्रश्न सुटतो, एखादाच असतो फार अवघड गेलेला, म्हणजे किंवा आपण असं कन्सिडर करू की आपल्या त्या माहितीमध्ये ते ॲड झालं नाही आहे, अदरवाईज ज्यांना माहिती नसतं त्यांना मग तो पूर्ण अवघड जातो प्रश्न. ठीक आहे, चालेल, तर पुढे बघूयात आपण. आता आपण पहिल्या प्रश्नांपासून सुरू करूयात. चल, तर काय विचारलेला आहे प्रश्न? The term taxonomy was coined by. Taxonomy हा शब्द कोणी वापरला? आता हा प्रश्न तुम्हाला आत्ताच गट क च्या मुख्यचा जो पेपर होता तेवीसचा त्याच्यामध्ये विचारलेला होता. आता टॅक्सॉनॉमी म्हटलं की कार्ल लिनायसकडे जाण्याची फार शक्यता असते, पण त्यांनी विचारलं होतं की टॅक्सॉनॉमी टर्म कॉईन कोणी केली. तुम्हाला आता याच्या संदर्भाने माहिती असेल बघा, बायोडायव्हर्सिटी टर्म कोणी कॉईन केली आणि बायोडायव्हर्सिटीची डेफिनेशन पण दिलेली आहे, राईट. फादर कोणाला म्हणतात अशाही पद्धतीने टर्म कॉईन करणारे व्यक्ती वेगळे आणि फादर वेगळे आहेत, ते कोण आहेत तुम्ही याच्या आधीच्या सेशनमध्ये ऐकलेलंच आहे, ते तुम्ही सांगणं अपेक्षित आहे किंवा रिकॉल करा. ठीक आहे, तर इथं तशा पद्धतीनेच विचारलेलं आहे की टर्म कोणी कॉईन केली, तर ते ए पी कॅन्डोल यांनी ते केलेली होती, हे माहिती असणं म्हणजे बेसिक डेटामधलाच भाग होता, तर ते असणं अपेक्षित होतं. ओके, तर हा माहिती असणं अपेक्षित गरजेचं आहे की टॅक्सॉनॉमी हा शब्द कुठून आलेला आहे, ग्रीक भाषेतून आलेला आहे. टॅक्सी टॅक्सॉनॉमी म्हणजे काय की अरेंजमेंट आहे, अरे आणि नॉमी काय तुमचं नोमोस म्हणजे लॉ असतं, म्हणजे लॉ कशाचा, अरेंजमेंटचा, ते कशा पद्धतीने अरेंज करायचं या संदर्भाने. ओके, तर याच्या पुढे या टॉपिकमध्ये या संदर्भाने कोणी कोणी कॉन्ट्रीब्युशन केलं हे एक माहिती असणं अपेक्षित आहे. इथे डेटा घेणं म्हणजे काय, ॲटलिस्ट ऑप्शनमध्ये जे डेट नावं दिली त्यांच्याबद्दल तरी माहिती असणं अपेक्षित असतं. जसं की अरिस्टॉटल असतील, कार्ल लिनायस असतील किंवा प्लेटो असेल. तर अरिस्टॉटलला आपण काय म्हणतो, फादर ऑफ बायोलॉजी. तर हे माहितीच असणं अपेक्षित असतात गोष्टी, राईट. आणि त्यांनी पहिल्यांदा प्राणी आणि वनस्पतींचं वर्गीकरण जे बेसिक लेवलचं लेअर वनचं असतं ते त्यांनी केलं होतं. आणि त्यांनी या टॅक्सॉनॉमीच्या संदर्भाने काही असं त्या लेवलचं कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, कारण त्यांनी फक्त वर्गीकरणाच्या संदर्भाने आपल्याला ते दिलेलं आहे, म्हणून त्यांना आपण फादर ऑफ बायोलॉजी म्हणतो. दुसरं कोण आहे गड्या टॅक्सॉनॉमीच्या क्षेत्रामध्ये काम केलेलं, तर कार्ल लिनायस आहेत. कार्ल लिनायस यांना आपण फादर ऑफ टॅक्सॉनॉमी म्हणतो, राईट. आणि त्यांनी काय दिलेलं आहे, बायनॉमियल नॉमिनक्लेचर, द्विनाम पद्धत ज्याला आपण तो जीनस आणि स्पेसिसची, ते कसं लिहितात काय नाही याच्यावरती प्रश्न अपेक्षित असतात आणि आजही आहेत, राईट. तर ते लक्षात घ्यायचं आहे. आणि ए पी डी कॅन्डोल हे जे आहेत तर ह्यांनी टॅक्सॉनॉमी हा शब्द पहिल्यांदा वापरला होता. बॉटनिक असं त्यांच्या पुस्तक थेरी एलिमेंटासिस एलिमेंटार दी ला काय म्हणतात बॉटनिक असं काहीतरी पुस्तकाचं नाव होतं, त्या फंद्यामध्ये नाही पडायचं आपल्याला. तर तेवढं लक्षात आहे, त्यांनी कॉईन केलेलं आहे टॅक्सॉनॉमी टर्म, एवढं आपण त्यांच्याबद्दल घेऊ शकतो. बाकी मग प्लेटो काय, तर तेही ग्रीक तत्वज्ञ आहेत. त्यांनी आयडियलिझमच्याच थेरीज, आयडियाज वगैरे याच्यावरती बरंचसं बोललेलं आहे. आणि मग ते तसे तुम्हाला सायन्समध्येही त्याच्यावरती प्रश्न येतो किंवा पॉलिटीमध्ये प्रश्न येतो. प्लेटो म्हणजे अनार्कीसोबत आहेत का प्लुटार्कीसोबत आहेत का काय म्हणतात इम्पेरियलिझमसोबत आहेत, कशा पद्धतीचा आहे, किंवा ॲरिस्टॉटलबद्दल विचारलं जातं. ओके, ते तुम्ही हिस्ट्रीचे जेव्हा पी वाय क्यू पाहाल तुम्हाला ते लक्षात येईल. ठीक आहे, चल तर या संदर्भाने आपल्याला काय इथून घेतलं आपण की बा बायोलॉजी, मग आता बायोलॉजीचा फादर दिसतोय आपल्याला इथं, टॅक्सॉनॉमीचा फादर दिसतोय, टॅक्सॉनॉमी टर्म कॉईन करणारा कोणतरी दिसतोय, तर आपण काय मग मेडिसिनचा फादर कोण आहे, झुऑलॉजीचा फादर कोण आहे, ओके, अशा पद्धतीने सायटॉलॉजीचा कोण आहे, ओके, या गोष्टी पाहणं अपेक्षित असतं. जेनेटिक्सच्या संदर्भाने तुम्ही बघू बघू शकता, कारण पुढे प्रश्न आहे त्याच्यावर, त्यांच्यावरती देखील प्रश्न आलेला आहे. बॉटनीचे फादर कोण आहेत सांगा, म्हणजे आता तर आपण नाही आहेत पण सांगा म्हणजे तुम्ही आठवण करण्याचा प्रयत्न करणं अपेक्षित असतं. तर थिओफ्रेस्टस हे बॉटनीचे फादर आहेत. ठीक आहे, चल पुढचा प्रश्न बघा. मॅच the following विचारलेलं आहे. अल्गी कशात येतं, ब्रायोफायटामध्ये कोण येतं किंवा टेरिडोफायटा आणि जिम्नोस्पर्म. लेअर वनचाच प्रश्न किंवा लेअर टूचा म्हणू शकता तुम्ही याला. तर सायकस आपल्याला जिम्नोस्पर्ममध्ये दिसतं. ओके, तर हे जोडता येतं का आपल्याला? डचं एक जोडल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही ऑप्शन पाहता तिथे डचं एक असणारा एकच ऑप्शन आहे. इथं जरी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत नसेल, तुमच्याकडे जे जे काही पी वाय क्यू संग्रह आहेत त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, इथं तुम्हाला सगळे एकत्र मराठी इंग्लिश असावं म्हणून, कारण मुलांना बरीच अडचण येत होती त्या काही मुलांना मराठी समजत नाही, काही काही मुलांना इंग्रजी समजत नाही, त्यामुळे आपण ते एकत्र करण्याचा प्रयत्न केला आहे. ठीक आहे. तर अ, असा एकच ऑप्शन होता तिथं जिम्नोस्पर्मला सायकस जुडतं. मी जे म्हटलं ना की बेसिक तुम्हाला काही माहिती आहे का, त्याच्यावरून प्रश्न सुटतात का, तर सुटतात. बाकी तसं फ्युनोरिया पण तुम्ही पाहता, कॅल्मिडोमोनास पण तुम्ही पाहत असता, राईट. तर अ, अल्गीमध्ये आपल्याला कॅल्मिडोमोनास जोडता येतं असंही ऑप्शन एकच होता, तेही तुम्ही करू शकला असतात, राईट. तर अ, पुन्हा तुमचं ब्रायोफायटा आहे, ब्रायोफायटाचं आपण फ्युनारिया वगैरे बघतो, ओके. मग ते एरिक्शिया ऑप्शन कशात आहे, मर्केन्शिया काय आहेत, व अ, काय म्हणतात लिव्हर वर्ड्स काय आहेत, हे तुम्ही जेव्हा त्यांना अ, तुम्ही सेशन कराल, तुम्ही केलेही असतील प्रिकॉलचे सेशन, अ, ज्यांनी केले नाहीत तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसतंय. बाकी तुम्हाला कमीत कमी व्हॅलिडिटीचे पण तिथं काही कोर्स कमी फीसमध्ये अवेलेबल केलेले आहेत, ओके. तर तुम्ही ते कोणतेही करा, तुम्हाला ते बेटरच जाईल. किंवा लाँग टर्ममध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे तुमच्या एज्युकेशनमध्ये, तर तुम्ही डायरेक्टली सिक्स मंथ्सची व्हॅलिडिटी असणारा बॅच नंबर वनसुद्धा जॉईन करू शकता. अ, त्यावरती सध्या, अ, डिस्काउंट आपण दिलेला आहे काही दोन तीन दिवस, कारण सगळ्यांना माहिती आहे की आपल्या बॅचमधून जे, अ, दोन विद्यार्थी आत्ता एस टी आय आणि एस ओसाठी सिलेक्ट झालेले आहेत, त्याच्यामध्ये, अ, ऑल, अ, महाराष्ट्र रँक वन मुलींमधून आपल्या नम्रता सॉरी अमृता ननावरे आहेत आणि स्वराज पवार रँक थर्टी सेवन घेऊन आलेला आहे. सो त्या आनंदाच्या उत्सवामध्ये आपण ती आता, अ, डिस्काउंट ऑफर पण तिथे दिलेली आहे, ते त्याचा देखील तुम्ही तिथे उपयोग करू शकता. ठीक आहे, चल तर या संदर्भाने आता हा जो प्रश्न विचारला आहे, तर तसा आपल्याला तो आता जरी तुम्हाला हा टेरिडोफाईट लायकोपोडियमला जोडायचा लक्षात नाही आला तरी बाकीचे तुम्हाला कोणकोणते माहिती असायलाच हवे होते, तर ते तशामध्ये तिथं ऑप्शन होते. अ, तर आपण जर अल्गीचं, अ, डिव्हिजन बघितलं, थॅलोफायटामध्ये जेव्हा आपण पाहतो तर अल्गी काय आहेत, युनिसेल्युलर आहेत, एकपेशीय असलेले ग्रीन अल्गी असतील तर, अ, कॅल्मिडोमोनास जो तिथं ऑप्शनमध्ये दिलेला आहे आणि अदर अकराच्या जवळपास ते डिव्हिजन दिलेलं आहे. अ, तुम्हाला आपल्या चे-, टेलिग्राम चॅनलवर त्याची, अ, पी डी एफ भेटून जाईल, एकाच पानाची आहे. अ, एफ ई फ्रिस्ट यांनी ते दिलेलं आहे, तर ते तुम्ही वाचणं अपेक्षित आहे कोणकोणते आहेत त्याचे काही जे नेहमी येतात आपल्या एक्झामला ते तिथं तेवढे तरी परफेक्ट करणं, त्याच्यामध्ये कोणते ऑप एक्झाम्पल्स आहेत ते बघणं गरजेचं असतं. आता हे जे कॅल्बि कॅल्मिडोमोनास आहेत ते, अ, काय तुमचे युनिसेल्युलर आहेत, त्याच्यामध्ये क्लोरोफिल ए आणि बी आहेत, ज्याच्यामुळे ते ऑटोट्रॉफिक आहेत हे आपल्या लक्षात येतं. रिप्रोडक्शन सेक्शुअल आणि असेक्शुअल दोन्ही पद्धतीनं केलं जातं त्याच्यामध्ये. आणि मग या अल्गीच्या संदर्भाने त्याच्यात कॅल्मिडोमोनासवरती कंटिन्यू प्रश्न देखील आहेत आपल्याला. दुसरा जो ऑप्शन दिसतो ब्रायोफायटा, ब्रायोफायटामध्ये आपण फ्युनारिया एक्झाम्पल बघितलं आहे, यांना आपण प्लांट किंगडमचे अँफिबियन्स म्हणतो, ज्याच्यावरती पुन्हा पुन्हा प्रश्न देखील आलेला आहे. तर हा जो फ्युनारिया आहे एक प्रकारचा मॉस आहे, शैवाल सदृश असणारा एक तिथं आपण प्लांट म्हणू शकतो. तर खरे, अ, मूळ किंवा खोड वगैरे पानं वगैरे काही नसतात, थॅलस असते बॉडी याची, कारण ते थॅलोफायटामध्ये आपण म्हणतोय त्याला, ओके. आणि मग, अ, जनरेशनचं अल्ट्रेशन, अ, या फ्युनारियामध्ये मॉसेसमध्ये घडताना दिसतं, ते काय हो-, असतं काय नाही याची चर्चा आपण आधी, अ, ॲनिमल किंगडममध्ये देखील केलेलीच आहे. ठीक आहे, किंवा तुम्ही आपल्या चा जे प्रिकॉलचे सेशन आहेत त्याच्यामध्ये तुम्ही ते पाहू शकता. ओके, त्यानंतर आपण जे पाहिलं की तिसरा जो डिव्हिजन आहे क्रिप्टोगॅमीमधला तो टेरिडोफायटा, यांना आपण बॉटनिकल स्नेक्स देखील म्हणतो किंवा फर्स्ट वस्क्युलर प्लांट्स म्हणतो, पण फुल्ली डेव्हलप वस्क्युलर आहेत का नाही आहेत हेही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर याच्यामध्ये मॉस जे आहेत निश नेचे किंवा निश ज्याला म्हणू आपण त्या त्याच्यासारखे दिसणारे आहेत. तर हे लायकोपोडियम क्लब केलेले एकत्र असलेले आहेत. याच्यामध्ये खरे असे मूळ, खोड, पान वगैरे असतात, पण बीज नसतं. सगळ्यात महत्त्वाचं टेरिडोफायटाचं काय की बीज नाही आहे. वस्क्युलर प्लांट्स आलेले आहेत पहिल्या पद्धतीने, पण फुल्ली डेव्हलप नाही आहेत, हेही तिथं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि बीज नाही आहे तर मग तुमचं काय तशा पद्धतीचं रिप्रोडक्शन दिसणार नाही आहे, जायगोट होणं वगैरे. तर इथं काय स्पोर्स जे आहेत ते त्याच्याद्वारे प्रजनन वगैरे होत असतं टेरिडोफाईटमध्ये. मग आपण चौथा जो ऑप्शन बघितला तो जिम्नोस्पर्मचा. तर जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्मचा आपण पुन्हा बघूयातच एकत्र. पण जिम्नोस्पर्म जे आपण म्हणतो याच्यामध्ये जिम म्हटलं की नेकेड सीड्स वगैरे असं लक्षात ठेवलेलंच आहे तुम्ही. ओके, सायकस त्याच्यामध्ये येतो, पायनस असेल तर मेल गॅमेट्स जे आहेत ते थोडे मोटाईल असतात त्याच्यामध्ये. ओके, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यापैकी हा सायकस आहे. ओके, काही मोजकेच असतात, प्रत्येक गॅमेट मेल गॅमेट हा मोटाईल नसणारा आहे, हालचाल करणारा नसणार आहे. इथं आपल्याला लक्षात घ्यायचं सायकसच्या संदर्भाने ते तसं आहे. जर लेअर पुढचा लेअरला एक्झाम्पलला एक्झामला क्वेश्चन गेला तर तो तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. नेहमी नेहमी आपल्याला सीड्स नेकेड आहेत का कसे आहेत त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे जिम्नोस्पर्मच्या संदर्भाने. कोन्स असतात बघा त्याचे. ओके, फ्रूटमध्ये एखाद्या एन्क्लोज नसतात, ते कुठं भेटतं आपल्याला अँजिओस्पर्ममध्ये दिसतं. ओके, चालेल. सो एवढं आपल्याला तिथं. आता मग बाकी अजून थोडीशी डिटेल काय आहे काय नाही ते तुम्ही नोट्समधून करूच शकता. चालेल, पुढचा प्रश्न बघा काय विचारलेला आहे. मॅच the algae group. अल्गीचा पुन्हा मी जे तुम्हाला म्हटलं होतं की अकरा आहे, त्यातले मग चार पाच जे बेसिक्स असतात, झॅन्थोमोनास असेल, रोड रोडोफायसी असेल किंवा फिओफायसी असेल, क्लोरोफायसी यांच्याबद्दल कॅल्मिडोमोनास आपण बघितले, असे काही मोजके माहितीच असावेत. मग त्याच्यातले तुम्हाला पिगमेंट्स दिलेले आहेत, कोणतं पिगमेंट कुठं असेल, तर क्लोरो म्हणजे की क्लोरोफिल ए बी तिथं आपल्याला जोडता यायला पाहिजे, किंवा फुक्झो म्हणजे काय हे आपल्याला माहिती असेल तर अजून ते बेटर जातं. असे कलर्सच्या संदर्भाने थोड्या गोष्टी लक्षात आल्या आपल्याला की तिथेही आपल्याला ते रोडोफायसी रेडच्या फिओ फिको इरिथ्रिन एरिथ्रा, मग ते आर बी सीच्या संदर्भाने त्याला काय म्हणतात वगैरे असे जरी शब्द जोडता आले असते तरी हा प्रश्न सहज सुटण्यासारखा होता. आता याच्यामध्ये सुद्धा जोड्या आपल्याला तसं जोडता आल्या असत्या का बघा बरं, रोडोचो फो फायको इरिथ्रिन जोडता येतं का, कचं दोन जोडलं तर येतं का, येतो गड्या. क्लोरोफायसीमध्ये अचं एक जोडलं तर येतं का, तेही येतं. म्हणजे जाऊ द्या, ठीक आहे, काही लोकांना रोडोचं नाही लक्षात आलं, क्लोरोचं तरी क्लोरोफिल क्लोरोफिल ए बी जरी जोडता आलं असता तर तो प्रश्न सुटण्यासारखा होता. गट ब मुख्यचा बावीसचा प्रश्न आहे तो, नोव्हेंबर तेवीसमध्येच पेपर झाला होता, आता नोव्हेंबर पंचवीसमध्ये पुन्हा पेपर आहे तुमचा.
ठीक आहे, तर ते लक्षात घ्या, तिथंही जोडता येतात आणि आपले ते प्रॉब्लेम सुटतात. तर आता जे इथं ऑप्शनमध्ये चार दिलेत त्यांचं तरी आपण तिथं डेटा लिहिणं अपेक्षित असतं. बाकीचे तर तुम्ही लिहाच, ओके, ते कराच. एकदा प्रश्नामध्ये ते सगळं लिहून घेतलं, पुन्हा पुन्हा जे येत आहेत ते मग त्यांचे पुन्हा पुन्हा लिहिणं, एवढं केलं की वाचणं लिहिणं हे फा फार गरजेचं आहे. तुम्ही एक पंधरा दिवस जर कंटिन्यू केली ही ॲक्टिव्हिटी, आपला जो सिक्वेन्स सांगितला आहे त्याच्यानुसार, तर झालं मग तुमचं काम. ठीक आहे. तर क्लोरोफायसी ग्रीन अल्गी म्हणतो आपण यांना. क्लोरोफिल ए आहे, बी आहे, हिरवा रंग असणार आहे ते लक्षात येतं आपल्याला. मग ऑटोट्रॉप्स आहेत, कॅल्मिडोमोनास असेल एक्झाम्पल जो मागे येऊन गेला, स्पायरोगायरा असेल किंवा युलोथ्रिक्स असेल, हे त्याचे एक्झाम्पल आहेत. स्टोरेज जे आहे यांचं अन्नाचं ते स्टार्चच्या फॉर्ममध्ये केलं जातं यांच्यामध्ये. ओके, फिओफायसी जेव्हा म्हणतो आपण, फिओ हे रो ब्राऊनच्या संदर्भाने आहे, मग त्याचं एक्झाम्पलमध्ये आपण फुक्झोझॅन्थिन हे पाहतो तिथं. हे एक पिगमेंट आपण तिथं पाहतो जे की आपल्याला ब्राऊन कलर देतं. मग सार्गॅसम असेल किंवा लॅमिनारिया असेल, फ्युकस असेल, हे इथं एक्झाम्पल दिसतात. स्टोरेज जे आहे याच्यामध्ये लॅमिनारियन आणि मॅनिटॉलमध्ये होत असतं. नाही लक्षात आलं तरी काही हरकत नाही, पण माहिती असेल तर उत्तम की एखादं दोन अशा पद्धतीच्या माहिती ठेवल्या, जसं की क्लोरोफायसीचं स्टो स्टार्च माहितीच असावं. ओके, त्याच्यानंतर रोडोफायसीच्या संदर्भाने जेव्हा आपण बोलतो तेव्हा फिओ फिको इरिथ्रिन हे जे काही आहे पिगमेंट, त्याच्यामुळं रेड येतं. एरिथ्रा जो आपल्याला माहिती आहे, तिकडे आपण आर बी सीच्या संदर्भाने मी जे म्हटलं तुम्हाला, गोड्या पाण्यात कमी प्रमाणात असतं पण समुद्रामध्ये जास्त आढळतं. पॉलिसिफोनिया असेल, जी जेजीडियम आहे, ग्रॅसिलारिया आहे. दुसरं म्हणजे याच्यापासून आगार आगार तयार करतात यातल्या याच्या एखाद्या याच्यापासून, ते लक्षात घेणं गरजेचं आहे. क्रिसोफायसी, आता हा जो चौथा ऑप्शन दिला आहे तर गोल्डन अल्गी बद्दल आहे हा, डायटम्स याच्यामध्ये येतात, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि फिकोरायसिन फि क्रायसिन फिकोक्रायसिन हा तिथं पिगमेंट आपल्याला दिसतो, जो की तपकिरी सोनेरी तपकिरी रंग दिसतो, म्हणून यांना गोल्डन अल्गी म्हणतात. क्रिसो हा लक्षात ठेवा, क्रिस क्रिसिन क्रायसिन ते गोल्डनच्या संदर्भाने आहे असं आपल्याला लक्षात ठेवता येतं तिथं. तर याच्या ज्या सेलच्या वॉल्स आहेत त्याच्यामध्ये सिलिका आहे असतं आणि मग जे फॉसिलाइज डायटम्स आहेत अर्थमध्ये ते आपल्याला तिथं दिसतात बऱ्यापैकी. नॅव्हिक्युला असेल, डायटम्स असतील, ते याचे एक्झाम्पल्स आहेत. ठीक आहे, तर लक्षात काय घ्यायचं आहे, फिओफायसीमध्ये आपल्याला फुक्झोझॅन्थिन दिसतोय, ब्राऊन दिसतोय, आणि रोडोफायसीमध्ये फिको इरिथ्रिन इरिथ्रा या संदर्भाने रेड लक्षात घेता येतं. Okay, so green chloro, brown pheo pheo fucoxanthin, red rhodo phycoerythrin, गोल्डनमध्ये क्रिसो आणि मग फिको क्रिसिन आपण तिथं पाहिलेलं आहे. बाकीच्या ज्या आहेत इतर अल्गीचे डिव्हिजन अकरा जे मी म्हटलेत फ्रिस्ट यांनी दिलेले, तर ते पाहणं अपेक्षित आहे तुमच्याकडून.
ठीक आहे, चालेल. आता असेच आपण बाकीच्या याच्या संदर्भाने पाहूयात, किंवा तुम्हाला आता लक्षात आलं असेल की डेटा काय करायचा आहे तर ते तुम्ही करा. चालेल, ऑल the best. बाकीचं जेव्हा वेळ भेटेल त्या पद्धतीने मी इतर प्रश्नांचा आता, कारण एक दोन तीन प्रश्नांचं एवढं डिटेल घेतल्याच्या नंतर पुढचे प्रश्न थोडंसं अजून जे नवीन आहेत त्याच्याबद्दल तर आपण डेटा घेणारच आहोत. जे आधीच्या प्रश्नांमध्ये डेटा कव्हर झाला आहे तो मग आपण डायरेक्ट फास्टमध्ये घेता येईल. चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.